नमस्कार. MPSC गट क मुख्य परीक्षा 2024चा नुकताच पेपर संपन्न झालेला आहे. आज आपण नाशिकमधील एका परीक्षा केंद्रावरती आहोत. नुकताच पेपर संपलेला आहे. विद्यार्थी परीक्षा केंद्रातून बाहेर येत आहे. आपण जाणून घेणार आहोत नेमका आजचा पेपर कसा होता. सर नमस्कार. सर, आपलं नाव?
किरण कन्नूर.
सर, पेपर कसा होता आजचा?
ठीक, मीडियम होता. खूप हार्ड पण नाही, खूप सोपा पण नाही.
सर, कुठल्या टॉपिकवर साधारणतः प्रश्न होते?
जवळपास 100 क्वेश्चन होते, मग सगळेच टॉपिक कव्हर केले व्यवस्थित त्यांनी.
सर, तुम्हाला वेळ पुरला का?
थोडा पॅसेजसाठी थोडंसं वाटलं, कमी वाटलं.
मराठीचे प्रश्न कसे होते?
हार्ड तर नव्हते खूप जास्त, पण ठीक होते.
आणि इंग्लिश कसं होतं सर?
इंग्लिश पण चांगलं होतं, थोडा पॅसेज टफ होता.
ओके. ओव्हरऑल तुम्हाला जर आपण बघितलं तर पेपर कसा होता? मध्यम होता, सोपा होता की कठीण होता सर?
नाही, मध्यम होता, कठीण.
आपल्यासोबत अजून एक विद्यार्थिनी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नेमका पेपर कसा होता. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
काय नाव आपलं?
मयुरी संजय आब्बड.
ओके. मयुरी मॅडम, कसा होता पेपर?
सर, पेपर मराठी जर बघायला गेलं ना तर मराठी इझी होतं ग्रामर आणि मतलब जास्त PYQ होते आणि ग्रामरमध्ये म्हणजे PYQ बघितलं तर एरर वगैरे जास्त विचारता. ह्यावेळेस एरर जास्त नव्हते, 2-3च होते आणि पॅसेज जरा अवघड होता.
मॅडम, तुम्हाला कुठला म्हणजे मराठी तुम्हाला सोपं वाटलं की इंग्लिश सोपं वाटलं?
मराठी सोपं होतं, ग्रामर खूपच सोपं होतं.
ओके. आणि वेळ पुरला का मॅडम तुम्हाला?
वेळ नाही पुरला सर.
किती अटेम्प्ट केला तुम्ही?
मी 95च्या आसपास केलं.
ओके मॅडम, तुम्हाला दुसऱ्या पेपरसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.